सकाळ सकाळी लवकर 7 वाजता येऊन की नाही पहिल्यांदा मोटर चालू केलो, कारण आता कांद्याला पाणी पाजायचं होतं. आणि आज संध्याकाळी 4 वाजता की नाही एरंडोलचा बाजार पण असतोय, मग त्यासाठी भाजी पण लागते, ती पण काढायला चालू केलो. हे काढूनच्या काढून मला दुधी भोपळा पण काढायचं होता, त्यामुळे सगळ्यात पहिला की नाही सगळे कांद्याची आणि भाजी काढून पहिल्यांदा धुवून घेतलो. आणि हे सगळं करत करत 10 वाजेपर्यंत आपलं पाणी पण पाजायला संपवलेलो. आणि आज दुधी भोपळ्याचा दुसरा तोडा असल्यामुळे लय निघणार पण वाटलं नव्हतं, त्याच्यामुळे मीच एकटा चालू केलो तोडायला. त्यात आणि एक विषय झाला म्हणजे परवा दिवशी तोडलेला आणि काल एक दिवस गॅप होता आणि आज तोडल्यावर एवढं बक्कळ निघेल मला वाटलं पण नव्हतं. मग या पहिल्या चार बारड्या असं शेडनेट वरतून दुसऱ्या बारड्या काढायला निघालो. त्यात आणि एक विषय म्हणजे असं ऊन एक पडायला आणि त्यात लय उकडायला, तरी पण आज मी एकट्यानं कसतरी करून 130 किलो माल काढलेला. आता हे एवढं सगळं करूपर्यंत मला 1:30 वाजलेलं. त्यामुळे सगळ्यात पहिले इथलं सगळं आवरून की नाही घराकडे जाऊन जेवण करून आणि 3 वाजता मळ्याकडे आलो. आणि आल्यावर सगळ्यात पहिले दुधी भोपळ्याच्या बॅगा भरायला चालू केलो, कारण आता यातलं 30 किलो माल तेवढाच बाजारला घेऊन जायचं होतं, बाकीचं 100 किलो आहे ते मार्केटला पाठवायचं होतं. मग पहिला 20-20 किलोच्या पाच बॅगा भरून घेतलो आणि नंतर 30 किलो बाजारसाठी आज कॅरेटात भरलेलो. त्याच कॅरेटमध्ये असं भाजी ठेवून की नाही गाडीला पहिल्यांदा कॅरेट बांधून घेतलो आणि पावसाचं पण वातावरण लय झालं, त्यामुळे की नाही बाजारला निघालो. बाजारात आल्यावर सगळ्यात पहिला जरा एक चांगली जागा बघितली आणि तिथं सगळं कॅरेट त्यांनी खाली काढून ठेवलो. आणि असं सगळं माळवं तेन लावून की नाही असं जरा निवांत बसलेलो आणि तेवढ्यात पाऊस पण चालू झाला. त्यात आणि असं मला वाटलेलं पाऊस येणार आहे म्हणून की नाही असं जर्किन पण आणलेलं ते आणि बरं. आणि आता मेन विषय म्हणजे जर बाजारात असं पाऊस लागला की नाही असं 10 रुपयाची गोष्ट 5 रुपयालाच होत्या. शेवटी मग 6 वाजता पाऊस लागलेला, 8 वाजेपर्यंत काय संपायचं नावच घेऊन झालता. तरी पण शेवटी कसतरी करून की नाही 60 भोपळा आणलेला, त्यातली 10-12च उरलेली. त्यात आणि हे सगळं करूपर्यंत 9 वाजलेलं, त्यामुळे सगळे भोपळे की नाही कॅरेटात भरलो आणि घरला निघालो. त्यात आणि आजचं शेवटचं काम म्हणजे दुधी भोपळ्याच्या बॅगा तेवढ्या मार्केटला पाठवायच्या होत्या. मग त्या तेवढ्या मार्केटला पाठवून की नाही आजच्या दिवसाची कामं रात्री 10 वाजता संपली. शेवटी आता जाताना लाईक आणि फॉलो तेवढं करा की.